Amravati महानगरपालिकेत गेल्या चार वर्षापासून अधिकाऱ्यांना हाताशी धरून सत्ताधारी भाजपाने केलेल्या भ्रष्टाचाराबाबत व सत्तेचा दुरुपयोग करून करोडो रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचे समोर येत आहे. मल्टी युटिलिटी व्हॅनचा खरेदी घोटाळा, शौचालय घोटाळा या दोन्ही घोटाळ्यांची चौकशी संथ गतीने सुरू आहे. यातील दोषींवर कोणतीही कारवाई होताना दिसत नाही. यामध्ये अनेक अधिकारी व पदाधिकारी दोषी आहेत. याबाबत अनेक सभागृहामध्ये चर्चा झाल्या. त्यामुळे जनतेचे लक्ष सदर घोटाळ्याकडे लागले आहे. तरी वरील घोटाळ्याच्या चौकशीला गती देऊन संबंधित दोषींवर लवकरात लवकर कारवाई करावी, जेणेकरून amravati महानगरपालिका सत्तेतील भाजपाचा खरा चेहरा जनतेसमोर येईल, अशी मागणी शिवसेनेचे amravati सहसंपर्क प्रमुख प्रवीण हरमकर, जिल्हा प्रमुख श्याम देशमुख, नगरसेवक ललित झंजाड, तालुका प्रमुख आशिष धनमाडे यांनी राज्याच्या नगरविकास सार्वजनिक बांधकाम मंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदनाद्वारे केली आहे.
राज्याचे एकनाथरावजी शिंदे साहेबांना आम्ही amravati महानगरपालिकेमध्ये झालेल्या घोटाळ्यासाठी संदर्भात पत्र दिलं. त्या पत्रामध्ये त्यांनी सविस्तर त्यांना त्या पत्राची माहिती दिली का amravati महानगरपालिकेमध्ये दोन भ्रष्टाचार फार मोठ्या प्रमाणात झाले. एक युटिलायटी म्हणून एक गाडीचा एक भ्रष्टाचार आहे आणि एक शौचालय amravati बडण्या बडनेरामध्ये जे मतदारसंघामध्ये जो शौचालयाचा फार मोठ्या प्रमाणात घोटाळा झाला, त्या संदर्भात त्यांना आम्ही पूर्ण सविस्तर माहिती दिली. त्या माहितीमध्ये मी त्या पत्रामध्ये असं लिहिलं का amravati महानगरपालिकेमध्ये भाजपाची सत्ता असल्यामुळे भाजपाच्या सत्ताधारी लोकांनी काही अधिकाऱ्यांना हातात घेऊन तिथला जो भ्रष्टाचार केला आहे, अशा संदर्भात त्यांना मी लेखी पत्र शिवसेना सहसंपर्क प्रमुख या नात्याने दिलं. त्यांनी त्याच्यावर रिमार्क केला आणि त्यांनी चौकशी लावण्याचे आदेश दिले.
Vidarbha news bureau, Amravati.